Shri Gurudatt tours and travels. आमच्याकडे सर्व प्रकारचे AC, non AC, tempo traveller, mini bus तसेच लक्झरी बस भाड्याने मिळेल. संपूर्ण भारतात ट्रिप अरेंज केली जाईल आणि सर्व प्रकारचे बस, ट्रेन, एअर आणि हॉटेल बुकिंग देखील केले जाईल आणि इंडस्ट्री मटेरियल सप्लाय केले जाईल. आमचा पत्ता RS number 175/7, plot number 17, U number, Konark park, Pachgaon, Kolhapur. Proprietor Dattatray Patil. Mobile number 7057050303, 9130979979 आणि प्रवीण पाटील 7057052020. धन्यवाद.
श्रीरामनवमी निमित्त क्वेस्ट टूर्सच्या वतीनं गीत रामायणाची कराओके ट्रकवर मैफल. श्रीरामनवमी निमित्त राजारामपुरी येथील क्वेस्ट टूर्सच्या वतीनं शब्दप्रभू गदिमा यांनी लिहिलेल्या व स्वरप्रभू बाबूजी यांनी गायलेल्या गीत रामायणातील निवडक गाण्यांची मैफल कोल्हापूरमधील श्री ब्रह्मचैतन्य ग्रुपने रविवारी दिनांक 6/4/2025 रोजी कराओके ट्रकवर सादर केली. मैफिलीच्या प्रारंभी श्रीराम प्रतिमेचं पूजन व दीपप्रज्वलन प्रख्यात संगीततज्ज्ञ डॉक्टर श्री ज. ल. नागावकर व त्यांच्या पत्नी डॉक्टर सौ. नीला नागावकर यांनी केले. यावेळी महालक्ष्मी बँकेचे संचालक श्री मयेकर, निवृत्त अभियंता संघटनेचे अध्यक्ष श्री नाईक आदी प्रतिष्ठित व क्वेस्ट टूर्सच्या सौ नीलम भोसले, सर्व कलाकार व हितचिंतक उपस्थित होते. गीत रामायणातील बाबूजींची गाणी कराओके ट्रकवर सादर करण्याचा एक वेगळा उपक्रम कुठेही झालेला आढळला नाही. मात्र कोल्हापूरमध्ये प्रथमच असा उपक्रम केला गेल्याचे मनोगतात सांगून डॉक्टर श्री नागावकर यांनी ग्रुपचे कौतुक केलं व कार्यक्रमास शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमासाठी संकल्पना कशी सुचली व त्यासाठी केलेले प्रयत्न, ट्रक एकत्रित करण्यासाठी काही रसिकांनी व कलाकारांनी केलेली मदत आदी श्री नेर्लेकर यांनी विशद करून त्यांचे आभार मानले. कार्यक्रमात अभय नेर्लेकर, जितेंद्र कुलकर्णी, श्वेता कुलकर्णी, सुरेश कुलकर्णी, प्रकाश पत्की यांनी स्वये श्री राम जन्मला ग, दशरथा घे हे, नकोस नौके, सौमित्र रावांचा अशी रसिकांच्या मनातील गीत रामायणातील एकूण 19 गाणी कराओके ट्रकवर सादर केली. कार्यक्रमाचे ओघवते निवेदन सौ पल्लवी गोखले यांनी केलं. या कार्यक्रमासाठी क्वेस्ट टूर्सचे डायरेक्टर श्री प्रसाद पाटकर यांनी मार्गदर्शन केले, तर सौ नीलम भोसले यांनी आभार व्यक्त केले. केदार पुरोहित, रितेश वनारसे, ओमकार घाटे यांनी या नवीन उपक्रमासाठी विशेष परिश्रम घेतले.
यौवना सम समय रंजला. अधीर अयोध्यापुरी मंगला, अधीर अयोध्यापुरी मंगला, सानंदाश्रू तुला अर्पिते दृढ प्रीतीचे हार, दृढ प्रीतीचे हार. त्रिवार जय जयकार राम, त्रिवार जय जयकार. रामनाश्रया वसता भुवर, कलंक केवळ चंद्रकलेवर, कलज रेखित श्रीनयनावर, कलज रेखित श्रीनयनावर, विचारा.